तर फक्त मजाक नाही सांगत, एका महिन्यात पहा तुमची कंडिशन काय होते. यूट्यूबवर व्हिडिओ येते ना, 21 दिन हे करो, 21 दिन हो करो, हां 21 दिवसात तुमचं आयुष्य बदलवा आणि कोणाला दिसू नका, घराच्या बाहेर निघू नका. मी तुम्हाला सांगतो 21 दिवस नाही, एक महिना आहे प्रामाणिकपणे. त्यातले लागत असते एक दिवस रविवारी गॅप द्या तुम्ही, एक दिवस गॅप दिली चालते, कंटिन्यू 6 दिवस हप्त्यातून रोज 50 गणित करू, माझा मित्र गणित करू राहिला, मी गणित करत बसतो, किंवा हा GK वाचू राहिला तर मग मी GK वाचतो, असं नाही पाहिजे. कसं आहे पहिले समजून घ्या पोलीस भरतीला उतरते काय, उतरते म्हणजे काय, पोलीस भरतीचा पॅटर्न काय, सिलेबस काय, गणित, बुद्धिमत्ता, मराठी व्याकरण, GK. याच्या अगोदरही आपल्या व्हिडिओ चॅनलवर व्हिडिओ टाकलेला आहे मी, काय अभ्यास करायचा, कसं करायचं, मोठे मोठे व्हिडिओ आहे. पण मला ह्या व्हिडिओमध्ये फक्त 5 मिनिटात तुम्हाला माहिती सांगायची आहे की अभ्यास नेमका वाचायचा काय आणि मी कसा करत होतो, मी काय करत होतो. पहा, मी करत होतो अभ्यास आणि मी स्वतः जिल्हा स्टेडियमवर किंवा कुठे पेपर द्यायला जेव्हा जात जाऊ अमरावतीत, म्हणजे बा सराव पेपर होत जाय, तसं ओरिजिनली पेपर मुंबईचा पेपर मी 90 जवळपास मारला होता, 92 93 असे पेपर बसले माझ्या जिल्ह्याचे. पण जेव्हा मी एखाद्या जिल्हा स्टेडियमवर किंवा कुठं पेपर होत जाय अमरावती जिल्ह्यात, तर कुठेही पेपर द्यायला जेव्हा जातो 90+ पेपर बसायचा माझा, 90+, 90+, कारण की कंडिशन्स तशी होती, अभ्यास करूनच ठेवला होता तेवढा. पण मी करत काय जात जाऊ, आता पोट्टे विचारते कसा अभ्यास करतो काय करतं, पण मी कधी लपवत नाही, डायरेक्ट सांगून देतो हे हे कर. आमच्या क्लासच्या पोट्ट्याला डायरेक्ट सांगतो पेपर शीट घ्या, हा पेपर शीट, पेपर शीटहून भरपूर अभ्यास होते. मी तुम्हाला ट्रिक शिकवून पण एक मटेरियल जास्त याच्यात आहे पेपर शीटमध्ये, ठीक आहे. पेपर शीटचा विषय नाही आहे, प्रमोशन वगैरे कोणतं करत नाही आहे. मी सांगतो अभ्यास करायचा कसा. पहा, पहिले तर सगळ्यात पहिले एक दोन गोष्टी लक्षात ठेवा, एक सिलेबस काय आहे आणि त्याच्यातलं करायचं काय, हे दोन गोष्टी लक्षात ठेवा. सिलेबस सगळ्यात महत्त्वाचा, गणित, बुद्धिमत्ता, मराठी व्याकरण, GK, हे चार विषय. आपल्याला इंग्लिश व्याकरण आहे नाही. जर तुम्ही इंग्लिश व्याकरणचा अभ्यास करत असाल, मी ते परीक्षा देऊन राहिलो आणि थोडाफार इंग्लिशवर लक्ष देतो, अशानं होत नसते. फोकस एकच टार्गेट पाहिजे, एकच पोस्ट घ्यायची आहे आपल्या परीक्षेले. इंग्लिश व्याकरण नाही आहे, इंग्लिश व्याकरण हातातही घ्यायचं नाही, टार्गेट जो आहे तोच ठेवायचा, ठीक आहे. पहा, गणितात ठराविकच टॉपिक आहे, जसं लय काही टॉपिक असे आहे की जी पेपरली उतरत नाही गणिताचे, मग ते करायचेच नाही आहे. आता टॉपिक कोणते करायचे मी याच्यावर बोलणार नाही आहे, कोणते टॉपिक करायचे तुम्ही पहिले ते सिलेबस काढा, नेटवरून कुठेही भेटते तुम्हाला, जे आहे त्याच्यातलं करायचं आहे तुम्हाला, पण करायचं काय, कसं करायचं हेच सांगतो, कसं करायचं. पहा, पोलीस भरतीचा पॅटर्न सोपी सोपी असते, पोट्टे पण कठीण कठीण गणित करत बसते आणि सोपीच पेपर लिहिते आणि सोपी सोपीच चुकते आपलं. आणि मग गणितासाठी चांगला प्रॅक्टिस, चांगला सराव करायसाठी तुम्हाला गणित कुठं भेटन? तुम्ही नॉर्मली फास्ट ट्रॅक किंवा कोकिडा प्रकाशनमध्ये गणितं करता, गणित तुमचं चांगलं झाल्यानंतर पहा, ह्या जो पेपर शीट आहे ह्या पेपरच्या मागच्या साईडले 25 गणितं मिश्र सराव, 25 बुद्धिमत्ता मिश्र सराव असे दिलेले आहे. आणि मग 25 सरासरी, 25 गुणोत्तर प्रमाण, 25 सरळ व्याज, 25 चक्र व्याज, अशा प्रकारचे 25 25 गणित, त्याच्यात भरपूर गणित आहे. याच्यात एवढा खतरनाक अभ्यास आहे त्याच्यात. आम्ही काय करत जाऊ, 50 मिनिटाचा टाईम लावत जाऊ आणि 50 गणितं सोडत जाऊ, 50 मिनिटाचा टाईम लावून 50 गणितं, दिवसभर अभ्यास झाल्यानंतर संध्याकाळी म्हणजे मी स्वतः करत जाऊ असं. दिवसभर अभ्यास झाला की संध्याकाळी 6 वाजता काय करायचं, बस चहा वगैरे पिऊन घ्यायचा, मस्त बसायचं फ्रेशमध्ये. 50 मिनिटाचा मोबाईलचा टाईम लावायचा, 50 गणित आपल्याजवळ टार्गेट आहे. आन्सर की घ्यायची एखादी काढून आणायची, भरपूर भेटते आन्सर घ्या कोणत्याही पेपरची आन्सर काढून आणायची. 50 गणिताचा गोल करायची प्रॅक्टिस बरं, तिथंच क्लिक केलं समजा 50 गणित सॉल्व केले आणि तिथंच क्लिक केलं असं नाही, तो ऐदीपणा झाला. गोल करायची प्रॅक्टिस पाहिजे 50ची, तेव्हा खतरनाक अभ्यास होते. कारण की ती कसं आहे माहिती आहे काय, असं तुम्ही जर म्हणसाल मी इथंच क्लिक करतो तिथंच मारून पाहतो, तिथंच तिथंच हाय काय उत्तर पाहतो बरोबर, हां हां प्रॉपर प्रॅक्टिस. पोलीस भरतीमध्ये तिथं गोल करावं लागते आपल्याला, मग गोलची सवय असली पाहिजे. गणित सॉल्व करून गोल मारायचा, मग ते कसा मारायचा सगळं एक गणित केलं तर एक गोल लगेच क्लिक नाही करायचा. पहिले 25 गणित केले, 25 गणित केले, 25 गोल मारायचे, मग डायरेक्ट कंटिन्यू. मग 25 बुद्धिमत्ता सॉल्व केली, 25 करायची. किंवा मग कोणी कोणी असंही करते, 50च्या 50ही गणित सॉल्व केले की 5 मिनटं 10 मिनटं अगोदर टाईम व्हायच्या अगोदर आपले पूर्ण गोल एक सोबत करून घ्यायचे. ठीक आहे, ते प्रॅक्टिस पाहिजेच तशी, खतरनाक अभ्यास होते. पहा तुम्ही सांगा, रोज जर तुम्ही 50 गणित सॉल्व केले, सोडून पाहिले टाईम लावून, तर फक्त मजाक नाही सांगत, एका महिन्यात पहा तुमची कंडिशन काय होते. यूट्यूबवर व्हिडिओ येते ना, 21 दिन हे करो, 21 दिन हो करो, हां 21 दिवसात तुमचं आयुष्य बदलवा आणि कोणाला दिसू नका, घराच्या बाहेर निघू नका. मी तुम्हाला सांगतो 21 दिवस नाही, एक महिना आहे प्रामाणिकपणे, त्यातली लागत असते एक दिवस रविवारी गॅप द्या तुम्ही, एक दिवस गॅप दिली चालते, कंटिन्यू 6 दिवस हप्त्यातून रोज 50 गणितं, गणित भरपूर आहे, पण पुस्तक आहे मार्केटमध्ये, तुम्हाला सांग गणित कुठं भेटते, फास्ट ट्रॅकमध्ये असतं की सॉरी ह्या मेगा पब्लिकेशन तो आहे पेपर शीट आपला भुतेकारचा, याच्यात किती गणित आहे. जर तुम्हाला वाटत असेल मागचे संपले, मागचे गणित संपले बा, आता भरपूर केले मी, आता मग आता जिल्ह्याचे काढा, जिल्ह्याचा पेपर काढा जुना, आणि त्याच्यातले 25 गणित आणि 25 बुद्धिमत्ता, त्याच्यात जवळपास 45 गणित राहतेच. एखाद्या जिल्ह्याचा पेपरच सोडवायचा 50 मिनिटाचा टाईम लावून, पुरा पेपर नाही, त्यातले फक्त गणितं टाईम लावून, असा जर अभ्यास केला ना तुम्ही, तुम्हाला सांगतो गणितावर रिझल्ट आहे. मराठी व्याकरण ठीक आहे, तुम्हाला समजतेच मग स्वतःहून की आता गणित मी भरपूर कव्हर केलेलं आहे, आता आपले चालले मार्क्स मराठी व्याकरणात, मग मराठी सांगतोच मी टायमावर, त्याच्यासाठी काही एवढं विशेष नाही आहे. मराठी व्याकरण आपला स्वतः आहे, आपल्या स्वतःची भाषा आहे, ते ते आलेच पाहिजे आपल्याला, पण तो साईडला ठेवा सध्या. गणितावर सगळा रिझल्ट आहे. सगळ्यात जास्त प्रश्न 50, 48, 45 असे प्रश्न येते गणिताचे पेपरले. मग त्या 50पैकी 48 आपले किंवा 45पैकी 40 आपले असे असले पाहिजे. 2-3 मार्क गेले ठीक आहे गणितात, तसं म्हटलं तर एकही मार्क गेले नाही पाहिजे असा विचार ठेवायचा, एकही मार्क गेले नाही पाहिजे आपला गणिताचा असा विचार ठेवसान तेव्हा 2 मार्क जातीस. तुम्ही म्हणसान 5 गेले चालते, 10 चालले जाते मार्क्स. म्हणजे सगळी मेंटॅलिटी आपली, सगळं जे विचार करसान तसं घडते. पा काय म्हणून मी रोजचे 50 गणित 50 मिनटं टाईम लावून जर सोडवले तर एका महिन्यात तुमची तुमचा हात असा चालते गणितात, तुम्ही वाचल्याबरोबर sir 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 हात करते तुमचा, वाचल्याबरोबर गणित वाचल्याबरोबर सनसन करते माणूस. माहीत असलं की अरे असं करावं लागते, दाखव पेन फास्टमध्ये, म्हणजे त्याची एक अशी ज्ञान स्वस्थ बसत नाही माणसाचं, असं काम होऊन जाते. म्हणून पहा काय म्हणून मी तुम्हाला रोजचे 50 गणित 50 मिनटं मी टाईम सोडवले. आम्ही तर एकच महिन्याने आम्ही रोजच करत जाऊ असं अभ्यास करताना 50 गणित 50 मिनटं टाईम. मी आतापर्यंत व्हिडिओ हा असा व्हिडिओवर असं सांगितलं नाही की बा आम्ही कसा अभ्यास केला. मी आज पहिल्यांदा हा व्हिडिओ बनवलो आणि पहिल्यांदा ह्या व्हिडिओमध्ये सांगत आहे की 50 गणित 50. तसं क्लासमध्ये मी भरपूर सांगितलेलं आहे. माझ्या क्लासमध्ये मी फेस टू फेस भरपूर काही गोष्टी सांगतो, भरपूर काही गोष्टी असते अशा की जे शेअर करून टाकतो पोरायले, असं करा तसं करा. पण व्हिडिओमध्ये मी आजपर्यंत आपल्या चॅनलवर असं सांगितलं नाही की बा हा मुद्दा मांडला नव्हता मी. 50 गणित 50 मिनिट टाईम लावून रोज सोडवायचे, एवढी जर प्रॅक्टिस केली तर तुम्ही कोणतीही परीक्षा द्या, गणितात तुम्ही मागे येसाल नाही. ते 50 गणित झाल्यानंतर ते 50 गणितापैकी कोणते बरोबर आले, जे येत होते ते ठीक आहे, आणि जे चुकले त्याच्यावर लक्ष द्या. जे चुकले त्याला गोल करून ते गणित काऊन नाही आलं, मग ह्या गणिताची ट्रिक काय, बॅक साईडला पाहून घ्या काय ट्रिक आहे, हां मग हे गणित असं केलेलं आहे, आता याच्यानंतर जर असं गणित आलं पेपरले ते गणित चुकलं नाही पाहिजे. असा अभ्यास करा तुम्ही प्रामाणिकपणे, बरोबर पेपर बसते तुमचा 90+. राहील मराठी व्याकरणची गोष्ट. मराठी व्याकरण तर राजा शिकवलं, एखादा क्लास जरी करून घेतला 4 महिन्याचा, तुम्ही मराठी व्याकरण तसंच बनते. का इंग्लिश व्याकरण आहे का ते बोललेलं समजते ना आपल्याला, मास्तर जे बोलून राहिला ते समजते ना आपल्याला. कायले म्हणते मराठी व्याकरण, सर्वनाम, नाम, विशेषण कायले म्हणते, सर्वनाम कायले म्हणते, तो ती ते हा ही सर्वनाम होय. विशेषण कायले म्हणते, एखाद्या नामाबद्दल माहिती सांगणारा शब्द, हुशार, चंट, मठ्ठ, बधीर, हे काय विशेषण आहे. हे सांगितल्यावर लहान लेकराला समजते तर तुम्हाला मराठी व्याकरण समजणार नाही काय? आपली स्वतःची भाषा आहे ते, म्हणून तो विषय नाही. मराठी व्याकरण हा हातातले प्रश्न आहे, मार्क आहे. गणित बनवा चांगलं गणित, आणि त्याला जीकेच्या असं जीकेच्या मागं नाही पडायचं दिवसभर, जीकेच्याच मागं नाही राहायचं दिवसभर. जीके हा अनंत विषय आहे. फक्त पोलीस भरतीसाठी महाराष्ट्रावर भर द्यायचा, महाराष्ट्र आणि थोडंफार भारत आणि थोडंफार जग, जगाच्या राजधान्या, चलन, असं काही ठराविक मुद्दा असते. मी त्याच्यावर आता प्रॉपर व्हिडिओ घेणार आहे की जीकेत काय वाचायचं पोलीस भरतीसाठी, मराठीत व्याकरणात काय वाचायचं पोलीस भरतीसाठी, गणितात मी सांगितलं तुम्हाला आता गणितात काय वाचायचं, काय करायचं, कोणते टॉपिक करायचे यात बोलत नाही मी, कसं करायचं, अभ्यास कसा करायचा हे सांगू राहिलो. पहा आता तुम्हाला सांग अभ्यास कसा करायचा हे सांगितलं नाही, फक्त गणितच सांगितले. नियोजन करा, कमीत कमी 6 तास अभ्यास करा जर जॉब करत असाल तर तुम्ही, किंवा काही तुमचे कामं वगैरे करून करा, कमीत कमी 6 तास काढा. 6 तासातले 2 तास गणित करायचे तुम्हाला. आम्ही तर 10 तास करतो, आमचं नियोजन 10 तासच होतं, आमचं जो दुसरे कामच नव्हते, अभ्यास करा हाच टार्गेट होता. तर आमचं नियोजन होतं 10 तास, 10 तासाचं नियोजन, सकाळी 9 ते संध्याकाळी 9. आता हे झाले 12 तास, पण त्यातला 1 तास चहाचा होता, 1 तास अदर इकडे तिकडे मौज मस्ती, म्हणजे असे टोटल आमचा राऊंड फिगर 10 तास होत होता. 12 तास ठरवला होता, पण 10 तास आम्ही अभ्यास करत जाऊ. तुम्ही 6 तास 8 तास जसा तुमच्या इकडून होऊन तसा करा, पण कसा करायचा नियोजन, 2 तास गणित, 1 तास मराठी व्याकरण द्या, आणि उर्वरित सर्व वेळ चालू घडामोडी जीकेले द्या. याच्यात अदर बोलत नाही मी, फक्त मी अभ्यास असा करत होतो हेच सांगितलं. व्हिडिओ आवडला व्हिडिओला लाईक नक्की करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून ठेवा, आणि तुमचा मित्र पोलीस भरती तयारी करत असेल, तुमचा पोरगा, मैत्रीण, बहीण, तर त्याला हा व्हिडिओ शेअर करा, खूप कामाचा व्हिडिओ आहे. ठीक आहे मित्रांनो, धन्यवाद.